फक्त कुठं पोहोचवायचे तेवढं सांगा. बरं, तुम्ही या गावात नवीन दिसता.
हो, मी मुंबईवरून आले आणि मला बाबू काटकरांच्या घरी जायचंय.
ठीक आहे, मी मदत करतो तुमची. बरं, काय कामानिमित्त आले असाल?
हो. अहो, मी लेखिका आहे आणि मी ग्रामीण भागावर अभ्यास करायला आली.
अच्छा, म्हणजे तुम्ही लेखिका आहात?
हा. आणि यात एवढं आश्चर्यचकित होण्यासारखं काय झालं?
कसं आहे, मलाही थोडाफार वाचण्याचा छंद आहे. अधामधात वेळ फावला वेळ मिळाला की मी वाचत बसतो, अवांतर वाचत बसतो. वर्ग शिकलो चौथा, पण PhDच्या पुस्तकं वाचून काढलो.
ओ, पुस्तक वाचायचा एवढा छंद असून सुद्धा शिक्षण तुमचं एवढं कमी का?
तुम्हाला खरं सांगू का?
हा.
ते तिकडे बघा, आमचं शेत आहे.
हा.
माझा एक नंबर आवडतं का म्हणजे शेतात जाणं. सकाळ दुपार संध्याकाळ आपण शेतातच खपायचा असा आपला विचार होता. आबा नेहमी म्हणायचे मला, शिद्या शाळेत जा, मोठा माणूस हो. मी आबांना स्पष्ट सांगितलं, आबा मी शाळेत कामापुरता शिकलो, लिहिता वाचता येते, आणि सगळेच जर साहेब झाले तर शेती कसन कोण आणि शेती करण कोण? हे लोक उपाशी नाही मरतील. म्हणून मी म्हणलो राहू दे बापा, आपण जेवढा शिकलो आपल्या पुरती कामाचा.
विचार खूप छान आहे का तुझी शिद्या.
आबा पण अशीच म्हणतात, पण मला एक नाही समजत, तुम्हाला माझं नाव कसं कळलं?
अरे, आताच तर तू तुझ्या शिक्षणाबद्दल सांगताना मला सांगितलं ना.
अरे हो हो, बरं ठीक आहे, माझं नाव शिद्या. बरं तुमचं नाव?
माझं नाव सीमा.
ओ, तसं माझं नाव खरं नाव सिद्धार्थ, पण सगळेजण प्रेमानं मला शिद्या शिद्या म्हणतात.
अच्छा,
माझा सिद्धार्थ नावाचा साऱ्या लोकांनी अपभ्रंश केला. अब जाऊ द्या, तुम्ही शिद्याच म्हणा.
चालेल.
बरं मी काय म्हणतो, बरं तुमचं नाव काय?
मी आता सांगितलं तुला, सीमा राणे.
अरे हा हा, असा विसरण्याचा एक घोळ होतो कधी कधी.
मी काय म्हणताय, आता आपण निघूया. तुला पण कामावर जायला उशीर होत असेल ना?
काही फरक पडणार नाही, आमचे आहेत ना आबा.
हा.
मी किती जरी उशिरा गेलो, एवढे प्रेमळ व्यक्ती आहेत ना, एवढे प्रेम करतात, मी उशिरा जरी गेलो तरी ते माझ्यावर रागावणार नाहीत.
आबा म्हणजे तुझे वडील?
नाही हो, आमच्यासारख्या अनाथ माणसाला कुठले आले वडील?
हा. मग म्हणजे तुला आई वडील कोणीच नाही?
नाही, मला जेव्हापासून कळायला लागलं तेव्हापासून माझे वडील हे आमचे आबा.
खरंच आबा म्हणजे आमच्यासाठी देव माणसं आहे आणि गावातल्या लोकांसाठी देव माणसं आहे.
त्या देवमाणसाचं नाव काय आहे?
त्या देव माणसाचं नाव आहे बापूसाहेब इनामदार.
इनामदार. माझ्या कॉलेजमध्ये सुद्धा एक इनामदार होते आणि ते माझ्याच क्लासमध्ये होते. इकडेच इकडेच कुठेतरी राहतात ते, पण मला त्यांच्या गावाचा अत्ता पत्ता नाही.
बरं, त्यांचे नाव प्रताप होते का?
हा हा, प्रताप इनामदार.
मग झालं काम. ते आमच्या मालकाचे म्हणजे आमच्या साहेबांचे चिरंजीव.
हो का? म्हणजे तर तू प्रतापला चांगलं ओळखत असणार.
अरे हे काय विचारणं झालं का? आपली घरची गोष्ट आहे. तुम्ही त्यांना ओळखता, मी त्यांना ओळखतो, बस. आता काय कर, काय टेन्शन घ्यायचं काम नाही. एक काम करा, आता मी तुम्हाला सोडून देतो, तुम्हाला जिथं जायचं आहे तिथे. पण एक काम करा, संध्याकाळी आमचे प्रताप साहेब घरीच भेटतील. संध्याकाळी तुम्ही नाश्ता करायला या जो, बढियापैकी आलू पोहा बनवून ठेवतो.
चला.
इकडे जाते ना? हो, मी तिकडे जाणार होतो. तिकडे घर आहे, विसरलो तुम्ही. चला.